नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याच्या हवामानाचा अंदाज पाहूया. आज साधारणतः उत्तरेकडून ओसरता पावसाचे ढग दिसते आणि इकडे मध्य भारतामध्ये थोडेसे हलकेसे ढग दिसतात. क्वचित ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालेलं होईल. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये नवीन दोन चक्राकार स्थिती दिसत आहेत, एक कोलकात्या साईडला आणि परत हे चेन्नई साईडला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची तीव्रता कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः गोल बिंदूमध्ये 1 किलोमीटर प्रति किंवा 0 किलोमीटर असं प्रति तास म्हणजे स्तब्ध वातावरण आहे. श्रीलंका साईडला पण तेच वातावरण आहे. आजपासून संपूर्ण पूर्व भारतात एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. त्याच्याच प्रभावाखाली उद्यापासून हैदराबाद ह्या साईडला ढगांची निर्मिती होईल. कदाचित ढगे सगळीकडे पसरतील सुद्धा, पण ढगांची, पावसाची ढगांची निर्मिती हैदराबाद, विशाखापट्टणम ह्या साईडला तयार होईल आणि नलगोंडा, खम्मम ह्या भागात पावसाला सुरुवात होईल. उद्या साधारण 2-3च्या सुमारास पावसाला तिथे अवकाळी पावसाला सुरुवात होईल आणि तोच पाऊस पुढे सरकत सरकत परत पूर्वेकडे जाईल. अशा प्रकारे उद्यापासून अवकाळी पावसाला सुरुवात होईल असं वाटत आहे. आणि त्याचा भाग म्हणजे आपल्या महाराष्ट्रात उद्या काय पाऊस नसणार नाही. फक्त दक्षिण भागात कर्नाटक, निम्मा आणि हैदराबाद, बेंगालूर हे जे साईट आहे ते संपूर्ण भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र उद्या निर्माण होणार आहे. तसेच उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीरमध्ये जे बर्फवृष्टी आणि पाऊस होता तिथं पाऊस साधारण ओसरल्यात जमा आहे सध्या तरी. तिकडून येणारे जे गार वारे आहेत ते डायरेक्टली आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोहोचलेले आहेत. साधारणतः दिल्लीतील जे तापमान वाढलं होतं ते थोडंसं कमी झालेलं दिसून येतो. तसेच महाराष्ट्र साईड ते कर्नाटक पूर्ण भागामध्ये किनारपट्टी साईडला, पश्चिम किनारपट्टी साईडला 16-17 16-17 सेंटीग्रेड तापमान असणार आहे. म्हणजे जेणेकरून कालच्या तुलनेत आज थंडी जाणवणार आहे आणि हैदराबाद साईडला उकाडा जाणवणार आहे. सकाळच्या सत्रात पाहायला गेलं तर 11 वाजेपर्यंत हैदराबादला एक चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. तिथं वातावरण तापलेलं आहे, 31 सेंटीग्रेड आहे आणि बाकीचे सर्व 27 28 27 28 सेंटीग्रेड तापमान 11च्या सुमारास राहील आणि 1 नंतर मात्र सर्वत्र अर्धा महाराष्ट्र धरून दक्षिणेकडे संपूर्ण तापलेला राहील. चला तर पुढं अवकाळी पावसाची तीव्रता कशी असेल म्हणण्यापेक्षा ते पाऊस बर्फाची असेल कसा असेल ते बघूया पुढं. सॅटेलाईट मॉडेल काय सांगतं तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि जास्तीत जास्त शेअर करत चला. हैदराबाद, विशाखापट्टणम, बेंगलोर, भुवनेश्वरपासून पावसाला उद्या सुरुवात होईल आणि तिथून ईशान्येकडच्या साईडला पावसाचा जोर अधिक वाढत जाईल. झाशी, फैजाबाद, काठमांडू, धनबाद ह्या साईडला सुद्धा अवकाळी पावसाचा जोर बऱ्यापैकी हळूहळू वाढताना दिसते. म्हणजे बऱ्यापैकी नाही आहे तिथं, पण पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. दुपारनंतर रामगुंडम म्हणजे जगदलपूरला बऱ्यापैकी पावसाची शक्यता दाखवत आहे. चंद्रपूर, गडचिरोलीच्या साईडला ढगांची स्थिती आणि पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. अकोला, नागपूर, चंद्रपूर, रायपूर, गोंदिया ह्या परिसरामध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल असं दाखवत आहे. बर्फाचीत पाऊस पडेल असं पण दाखवत आहे. बर्फवृष्टी होईल, गारपीट होईल असंही सांगत आहे मॉडेल. तरी पण आपण त्याच्यावर न विश्वास ठेवता डायरेक्टली पावसाचा प्रमाण कसा असेल किंवा हे मॉडेल असं सांगतं की विजयवाड्यामध्ये बारिश बर्फ म्हणजे काय पाऊस पण पडणार आहे आणि गारपीट पण होणार आहे असंही सांगत आहे. हे कुठल्या साईडला? विजयवाडा, हैदराबादच्या पूर्वेस. हैदराबादला सुद्धा पाऊस आणि बर्फ पडणार आहे असं सांगितलं आहे. रामगुंडमला सुद्धा पाऊस आणि बर्फ पडणार असं सांगत आहे. एकंदरीत काय गारपीटसुद्धा व्हायची शक्यता वाटत आहे. इकडे कोयंबतूर, तिरुचिरापल्ली ह्या भागात त्यासुद्धा म्हणजे पावसाची शक्यता आहे, पाऊस पडेल असं हे मॉडेल सांगत आहे. एक 2-3 दिवसाचा अंदाज आहे ह्यो. तसेच नांदेड, लातूर या साईडला सुद्धा पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. चंद्रपूरला गारपीट होण्याची शक्यता दाखवत आहे. 26-27 तारखेच्या सुमारास चंद्रपूरला सुद्धा 25-26 तारखेच्या सुमारास बऱ्यापैकी पाऊस आहे आणि 26 तारखेला सायंकाळीनंतर पावसाचा जोर ओसरेल असंही हे सांगत आहे.